3.5 मुहूर्तापैकी एक असणारा दसरा हा सण अतिशय शुभ मानला जातो. या सणाला विजयादशमी किंवा दशहरा या नावाने देखील ओळखले जाते. दसरा हा सण प्रामुख्याने वाईटावर चांगल्याचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी दसरा साजरा करण्याची प्रथा आहे. पौराणिक कथेनुसार या दिवशी रामाने रावणाचा वध केला होता, तर देवी दुर्गा मातेने महिषासुराचा वध केला होता. दसरा हा सण अतिशय शुभ मानला जातो. विजयादशमी हा सण भारतात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यंदा हा सण 2 ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक असणाऱ्या दसऱ्याच्या दिवशी आपट्यांच्या पानांच्या रूपात सोनं एकमेकांना दिले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी सर्व 10 दिशा खुल्या राहतात. हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी. जाणून घेऊया दसऱ्याच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. दसऱ्याच्या दिवशी करा हे काम. दसऱ्याच्या दिवशी मोठ्यांनी मुलांच्या डोक्यावर किंवा कानावर हात ठेवावा. असे केल्याने मुलांना आरोग्यासंबंधी समस्या येत नाहीत. त्यांची प्रकृती उत्तम राहते. दसऱ्याच्या दिवशी जयंतीला लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावे. असे केल्याने संपत्ती वाढते. यासोबतच उत्पन्नाचे स्रोतही खुले होतात. दसऱ्याच्या दिवशी सकाळी अंघोळ करून मोठ्यांचा आशीर्वाद घ्या. नवरात्रीमध्ये कलशस्थापना केली असेल तर त्याचे पाणी घरात शिंपडा. असे केल्याने घरात सुखसमृद्धी नांदते. दसऱ्याच्या दिवशी व्यवसाय आणि करिअरमध्ये यश आणि समृद्धी मिळवण्यासाठी शमीच्या झाडाची पूजा करा. तसेच दुर्गा देवीला शमीची पाने अर्पण करा. दसऱ्याच्या दिवशी दुर्गाष्टमीला केलेले हवनातील भस्म घराभोवती शिंपडा. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करणार नाही. दसऱ्याच्या दिवशी दुर्गा देवीचे विसर्जन केले जाते. त्यामुळे देवीच्या चरणाजवळचा कुंकू घरातील तिजोरीत ठेवा. असे केल्याने संपत्ती टिकून राहण्यास मदत होते. दसऱ्याच्या दिवशी चुकूनही या चुका करू नका. दसऱ्याचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे या दिवशी कोणाशीही गैरवर्तन करू नका. कुणालाही मानाने किंवा शब्दाने दुखवू नका. दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी सुई, साखर किंवा मीठ कुणालाही देऊ नका. प्रसाद म्हणून कोणी लवंगा दिल्यास ते घेऊ नका. तसेच या दिवशी पांढऱ्या रंगाचा प्रसाद कोणालाही देऊ नका. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा तयार होईल.